हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आहे वीकेंड. वीकेंड म्हटलं की प्रत्येकाचेच प्लॅनिंग ठरलेले असतात. कुठेतरी बाहेर फिरायला जायचं असतं, काहींना जेवायला जायचं असतं. तसंच आमचा आज एक प्लॅन ठरला होता. तो म्हणजे असा की आम्हाला आज फिरायला जायचं होतं आणि त्याचसाठी आम्ही लवकर उठून सगळी तयारी वगैरे केली आणि लवकरात लवकर जाण्यासाठी निघालो, बाहेर निघालो आणि ड्रामा होणारच नाही असे काही शक्य नाही. तर झाले असे की आरूला पुढे बसायचं होतं, पण आम्ही त्याला सहसा पुढे बसू देत नाही म्हणून त्याचा छोटासा हट्ट चालू होता. पण असो, अशा प्रकारे आमची प्रवासाची सुरुवात झाली. रस्त्यातलं वातावरण एवढं सुंदर होतं की खरंच खूप छान वाटलं. हा प्रवास कधीच संपला नाही पाहिजे असंच वाटत होतं. सर्वात आधी पोहोचलो Necklacepointला. तिथे निसर्गाचं अप्रतिम सौंदर्य, पावसाने धुवून निघालेली हिरवा. तिथेच एक आजीबाई पेरू विकत होत्या आणि मला देखील पेरू खावासा वाटला आणि मी पेरू घेतला त्यांच्याकडनं. आणि त्यानंतर आरू आरूला देखील भुट्टा हवा होता आणि त्याला देखील आम्ही भुट्टा घेऊन दिला आणि त्याने देखील तो खूप छान एन्जॉय केला. त्यानंतर वातावरण एवढं सुंदर झालं होतं की थोडा थोडा पाऊस देखील सुरू झाला होता. आणि घरून निघताना आमचं असं ठरलं होतं की फक्त Necklacepointला जाऊया आणि घरी परत येऊया. पण मला असं झालं की वातावरण बघून असं झालं की आपण अजून कुठेतरी बाहेर म्हणजे अजून पुढे कुठेतरी फिरायला जाऊया. आणि मग आमचं डिसाईड झालं की आपण पुढे अजून काही असेल फिरण्यासारखं ते तिकडे देखील जाऊया. तर पुढे आम्ही कुठे कुठे गेलो आणि काय एन्जॉय केला हे तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये दिसणारच आहे. तर व्लॉग नक्की कंटिन्यू करा आणि आता तोपर्यंत हा इथला व्ह्यू एन्जॉय करा. त्यानंतर Necklacepointवरून निघाल्यानंतर आम्हाला सगळ्यांना खूप जास्त भूक लागली होती आणि त्यानंतर आम्ही डिसाईड केले की अगोदर काहीतरी खाऊया आणि मग पुढचा प्रवास आपण सुरू करूया. पण इथेही आरूचा हट्ट सुरूच होता. बाहेर गेले की आरूचं असं असतं की त्याच्या मनाप्रमाणे झालं पाहिजे, त्याला हवं ते घेऊन द्यायला पाहिजे. असं म मुलं म्हटले की हे हट्ट वगैरे चालतातच. पण तरी देखील मी आरूला समजावलं आणि त्यानंतर त्याला खायला घातलं. मी मिसळपाव ऑर्डर केली होती आणि खूप दिवसांनी खाणार होती. म्हणजे बाहेरची मिसळपाव मी सहसा खात नाही, पण यावेळेस मला खावंशी वाटली. छान तिखट आणि झणझणीत हवी होती, तर खरंच खूप छान गरमागरम दिलेली होती आणि चव देखील खूप छान होती. मी इथे माझी मिसळपाव एन्जॉय करत होती. माझ्या मिस्टरांनी मिसळ भेळ मागवली होती, तर ती एवढे जास्त क्वांटिटीमध्ये आलेली होती की ती आमच्याकडनं अजिबात संपणार नव्हती किंवा माझ्या मिस्टरांकडनं किंवा आरूला तर खायचंच नव्हतं ते. आणि तर मग अक्षरशः आम्हाला ते बाकीचं पार्सल करून घ्यावं लागलं. यानंतर आम्ही bhatghar dam जवळ थांबलो. पावसात पावसातलं ते दृश्य पाहून खरंच खूप छान वाटलं. तिथून आम्ही निघालो पुढच्या स्पेशल ठिकाणी, ते म्हणजे bhor rajwada. भोर राजवाड्याला पोहोचल्यावर कळलं की राजवाडा बंद आहे, पण तिथल्या काही लोकांना विचारून शेवटी मागच्या बाजूने जाऊन आम्ही तो राजवाडा पाहिला. काय सांगू तुम्हाला, तो राजवाडा किती भव्य आणि सुंदर आहे. तर एवढेच नाही तर तिथे अनेक मराठी आणि हिंदी पिक्चरचे शूटिंग देखील झाले आहे, जसं छावा, बाजीराव मस्तानी आणि असे बरेच चित्रपटांची शूटिंग तिथे झाली आहे. व्हिडिओ काढायला परवानगी नसल्याने मी तो व्हिडिओ शूट करू शकले नाही, पण डोळ्यांनी पाहिलेला हा अनुभव अविस्मरणीय होता खरंच. तुम्ही देखील पुण्यातील असाल तर नक्की एकदा त्या भोर राजवाड्याला व्हिजिट करा, तुम्हाला देखील खूप छान अनुभव येईल. तर असा होता आमचा पावसाळी धमाल ट्रिप. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thanks for watching.